C P R हॉस्पिटलमध्ये डोळे तपासणीसाठी आलेल्या महिलेवरील औषधोपचारात हलगर्जीपणा केल्याबद्दल अधिष्ठाता डॉक्टर एस एस मोरे यांनी सुकृतदर्शनी दोषी डॉक्टरांना कारवाईचा जालिम डोस दिला. तीन डॉक्टरांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आले, तर वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शिशिर मिरगुंडे यांना पदमुक्त करून त्यांची पाठवणी पूर्वीच्या बालरोगतज्ञ विभागाकडे करण्यात आली आहे. अधिष्ठातांनी केलेल्या या प्रशासकीय ऑपरेशनमुळे वैद्यकीय क्षेत्रात चांगलीच खळबळ उडाली आहे. राजेंद्रनगरच्या श्रीमती शकुंतला पवार या बहात्तर वर्षीय महिला आज आपल्या डोळ्यांची तपासणी करण्यासाठी सी पी आरच्या नेत्ररोग तपासणी विभागात आल्या होत्या. यावेळी त्या ठिकाणी ड्युटीवर असणारे डॉक्टर अभिजित ढवळे, अमृता बिलवाल आणि अंजू सिंग यांनी त्यांच्या डोळ्यांची तपासणी केली आणि रक्त तपासणी करण्यासाठी रक्तही काढून घेतलं. हे रक्त पाहून शकुंतला पवार यांना भोवळ आली. तसंच त्यांचा रक्तदाबही वाढून त्यांना हृदयविकाराचा झटका आल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनं बाह्यरुग्ण विभाग आणि नेत्ररुग्ण विभागात खळबळ उडाली. ही घटना समजताच आर पी I Athawale गटाचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तातडीनं सी पी आरमध्ये धाव घेऊन अधिष्ठाता कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू केलं. संबंधित दोषी डॉक्टरांना निलंबित करून त्यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा नोंद करा अशी जोरदार घोषणाबाजी सुरू केली. महिलेच्या मृत्यूपाठोपाठ आंदोलनाचं हे दुसरं संकटही डीन कार्यालयासमोर उभं राहिलं. दोषींवर कारवाई झाल्याशिवाय आंदोलन मागं घेतलं जाणार नाही असा ठाम निर्धार कार्यकर्त्यांनी केल्यामुळं अखेर अधिष्ठाता डॉक्टर सत्यवान मोरे यांनी सायंकाळी कारवाईचा जालिम डोस तिघा डॉक्टरांना दिला. डॉक्टर अभिजित ढवळे, अंजू सिंग आणि अमृता बिलवाल यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलंय, तर वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शिशिर मिरगुंडे यांना तातडीनं पदमुक्त करून त्यांना पूर्ववत बालरोग चिकित्साशास्त्र विभागात सहयोगी प्राध्यापक या पदावर पुन्हा पाठवण्यात आलंय. अधिष्ठाता कार्यालयासमोर झालेल्या ठिय्या आंदोलनात दत्ता मिसाळ, जयसिंग पाडळीकर, बाळासाहेब बेलेकर, तानाजी कांबळे, तुषार बेलेकर, अशोक कांबळे, सुशील कांबळे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.